जय श्रीराम. मागच्या वेळेस आपण नांदुरा तालुका क्रीडा संकुलचा एक व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस क्रीडा संकुलची परिस्थिती एखाद्या गायरान जमिनीसारखी आपण पाहिली होती. परंतु आता त्या व्हिडिओची दखल घेऊन अ, प्रशासनाने, क्रीडा विभागाने आणि आपल्या इथल्या लोक लोकप्रतिनिधीने या सर्वांनी आता स्वच्छता केली आणि इथं लाल मुरूम आणून टाकला. म्हणजे व्हिडिओ बनवल्यानंतर काहीतरी त्यांना वाटलं असेल त्यांच्या मनाला की खरोखरच परिस्थिती वाईट आहे, त्यामुळे त्यांनी इथं साफसफाई केली. परंतु माझा त्या लोकप्रतिनिधींना एक प्रश्न आहे की जगातल्या कोणत्याच क्री- क्रीडा संकुलवर आजपर्यंत दोन ते तीन फुटाचे गवत झाले नाही, पण या तुम्ही बांधलेल्या क्रीडा संकुलच्या ग्राउंडवर दोन ते तीन फुटाचे गवत कसे काय झाले, हा माझा त्यांना एक प्रश्न आहे. याचे उत्तर असे आहे की यामध्ये यांनी पूर्णपणे काळी माती वापरून याचे काम केले आहे. आता प्रत्येक पावसाळ्यामध्ये इथं जर काळी वा- माती वापरलेली असताना गवत येणारच. म्हणजे आता जरी यांनी साफसफाई केली तरी येणाऱ्या पावसाळ्यामध्ये परिस्थिती जशी तशीच होणार आहे. तरी आता काही दिवसांनी मी याचे एस्टिमेट मागून पाहणार आहे ग्राउंडचे काम कशा पद्धतीचे होते. त्या माध्यमातून आपल्याला समजेल की यात काय मटेरियल वापरायला पाहिजे होते, काय कमी पडलं की एवढं गवत झालं. आणि आपण नंतर पुढची जी काही कायदेशीर कारवाई आहे ते करण्यासाठी आपण आपला लढा देणार आहे. तरी आता आपण सर्व नागरिक पाहू शकता, सध्या तरी ग्राउंडची परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली झालेली आहे.